हा चला तर MUMMY'S KITCHEN तुमचं स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत बोंबील फ्राय आणि मांदेली फ्राय. तर त्यासाठी वाटणासाठी घेतलेला मसाला आहे हा. हे आहे कोथिंबीर, मिरची एकच घेतली होती तेज आहे म्हणून, आणि अद्रक, थोडासा कढीपत्ता आणि लसूण. याचं मी वाटण करून घेते आता, आणि जिरे, आणि दरदर दरा दळायचंय त्या, बारीक दळू नका, दरदर दळा. चला चला तर मग आपण हा मसाला आता दळून घेऊया. आता तळून घेऊ. हे बोंबील आहेत आणि ही आहे मांदेली. तर ज्याला बोंबील आवडतात ते बोंबील खातात, ज्याला मांदेली आवडते ते मांदेली खातात. तर चला आपण टाकूया याच्यात मसाले. तर हा टाकते आहे आता हिरवं वाटण बघा, हे हिरवं वाटण मी टाकते. हिरवं वाटण टाकून घेतलं आहे. आता टाकायचे आहे हळद. हा माझा मिक्स मसाला आहे तो टाकते. एकच चमचा धना पावडर. चांगलं मिक्स करून घेऊ. चला हिरवं वाटण व्यवस्थित याला मॅग्नेट करून घेतलेला आहे. मॅग्नेट करून घेतलेला आहे. हा बघा आता मिक्स मसाला आपण करून घेतलेला आहे. त्याला चांगल्या प्रकारे लावून घेतलेला आहे. आता याच्यावर टाकते हे गव्हाचं पीठ आहे. तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता, रवा लावू शकता, काहीही लावू शकता, गव्हाचं पीठ लावू शकता. मी आता चला मिक्स करून घेऊ. चला हे माझं पहिले मच्छी तळलेलं तेल आहे ते मी इथे टाकून घेते. बघा यूज वापरायचं तेल सर्व बाजूने हे करून घ्यायचं आणि मग एका बाजूला हे असे लसूण टाकायचे असे साईड साईडने, आणि मग मंद आचेवर बोंबील असे ठेवून द्यायचे.
सगळ्या मच्छ्या आपण ठेवून घेतलेल्या आहेत. आता पूर्ण झाला मी तुम्हाला दाखवते. तर बघा आपण आता मांदेली आणि बोंबील फ्राय करून घेतले होते. ते बघा कशी वाटली माझी डिश. बघा कसे कुरकुरीत असे मी फ्राय केलेले आहेत हे बघा. तर जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, माझे फ्राय केलेले मासे आवडले असतील तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. लसूण नक्की टाका, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.